महाराष्ट्रात महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं. महायुतीमधल्या तिन्ही पक्षांनी जोरदार कामगिरी केली. मात्र यामुळेच या तिन्ही पक्षांमध्ये सत्तेत पुरेपूर वाटा मिळवण्यासाठी स्पर्धाही चालू झाली. त्यातही ज्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढवल्या गेल्या ते Eknath Shinde आक्रमक दिसले. शिंदेंनी सुरुवात मुख्यमंत्रीपदापासून केली. शिंदेंच्या या मागणीवर मुंबईपासून दिल्लीपर्यंत अनेक बैठका झाल्या. मात्र अखेर जेव्हा 5 तारखेला शपथविधी झाला तेव्हा शिंदे उपमुख्यमंत्री आणि भाजपाकडून devendra fadnavis हे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर आता आठवडा उलटला तरी मंत्रिमंडळाचा विस्तार मात्र झालेला नाही. महत्त्वाचं म्हणजे Eknath Shinde यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मंत्रिमंडळ विस्तारातही पूर्ण होण्याची शक्यता कमी असल्याचं दिसतं. त्यातच एक अशी बातमी आली आहे ज्यामुळे शिंदेंना अजून एक धक्का बसलाय. ज्या उपक्रमामुळे शिंदेंनी शिवसेनेत असल्यापासून स्वतःची अशी एक वेगळी ओळख निर्माण केली होती, तो शिव उपक्रम आता शिंदेंच्या हातातून गेल्याचं चित्र आहे. त्यामुळेच एकूणच शिंदेंची ताकद कमी करण्याचा प्रयत्न होतोय का? महत्त्वाचं म्हणजे या तीन निर्णयानंतर शिंदेंची ताकद पूर्णपणे कमी झाली आहे का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय घडामोडी जाणून घेण्याची तुमची हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. तर आधी म्हटलं तसं शिंदेंची ताकद कमी होण्यास सुरुवात झाली मुख्यमंत्रीपदापासून. असं अजस्त्र बहुमत मिळवूनही मुख्यमंत्री बदलण्याची पद्धत महाराष्ट्रात अलीकडच्या काळात तरी घडली नव्हती. त्यामुळे चांगला निकाल देऊनही शिंदेंची पिछेहाट झाली होती. किमान सुरुवातीचे काही वर्ष मुख्यमंत्रीपद देण्याची शिंदेंची मागणी मान्य झाली नसल्याची चर्चा आहे. शेवटी शिंदे मग उपमुख्यमंत्री झाले. सत्तेत राहून पक्षवाढीसाठी ज्या गोष्टी मिळतात त्या सत्तेबाहेर राहून मिळणं शक्य नाही हे एकनाथ शिंदेंच्या लक्षात आलं आणि त्यामुळे ते सत्तेत सहभागी झाल्याचं बोललं गेलं. त्यानंतर मग शिंदे मंत्रिपदासाठी जोरदार प्रयत्न करत आहेत. मात्र इथंही पुन्हा शिंदेंपुढे अडचणी आहेत. गृहखातं शिवसेनेला मिळालं तरच मी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारेन अशी अट Eknath Shinde यांनी घातल्याच्या राजकीय वर्तुळात चर्चा होत्या. सोबतच पुढे चालून भाजपाने पंख छाटायचं काम केलं तर गृह खात्यामार्फत लक्ष ठेवता येईल असा शिंदेंचा विचार असू शकतो असं जाणकार सांगतात. त्यामुळे शिंदे गृहमंत्री पदावर अडून होते. अगदी अमित शहांबरोबरच्या बैठकीत शिंदे गृहमंत्री पदावर अडून बसले असल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. सोबतच गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, भरत गोगावले यांच्यासह अनेक सेनेच्या नेत्यांनी शिंदे यांना गृहमंत्रीपद मिळावं अशी मागणी जाहीरपणे केली आहे. गृहमंत्रीपद एवढं डिमांडमध्ये असण्याचं कारण म्हणजे सर्व सरकारांमध्ये, मग ते राज्यामध्ये असू दे की केंद्रात, प्रत्येक नेत्याला सत्तेवर कंट्रोल ठेवण्यासाठी मुख्यमंत्री पदानंतर गृहमंत्रीपदच कामाला येतं. गृहमंत्रालयाच्या अंडर पोलीस खातं येतं आणि संबंधित मंत्र्याला राज्यात घडणाऱ्या खडानखडा गोष्टींची माहिती गृहमंत्रालयाच्या माध्यमातून मिळत असते. राजकीय अस्थिरतेच्या काळात आणि महायुतीच्या बाबतीत मित्रपक्षांवर नियंत्रण ठेवण्यासाठी गृहमंत्रालय एक महत्त्वाचा रोल प्ले करतं. शिवाय बहुतेक तपास एजन्सी सोबतच गुप्तहेर एजन्सीज गृहमंत्र्यांनाच अहवाल देतात. त्यामुळे शिंदे ही मुख्यमंत्री नसले तरी गृहमंत्रालयासाठी आग्रही होते. मात्र आता मंत्रिपदाचं वाटप अंतिम टप्प्यात आल्यानंतर शिंदेंना पॉवरफुल अशा गृहमंत्रीपदी सोडलं नसल्याचं समोर येत आहे.
महाराष्ट्र मंत्रिमंडळात गृह खात्यासाठी शिवसेनेच्या एकनाथ शिंदेच्या मागणीपुढे नमते न घेता भाजपाने त्यांना महसूल, नगरविकास आणि सार्वजनिक बांधकाम या खात्यांमधून निवड करण्याचा पर्याय दिला आहे. 288 पैकी 132 जागा जिंकणारा सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपाने गृह मंत्रालयावर आपला हक्क सांगितलाय. महत्त्वाचं म्हणजे शुक्रवारी टीव्ही चॅनलशी बोलताना केंद्रात भाजपाच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार आहे, दिल्लीत केंद्रीय गृह मंत्रालय भाजपाकडे आहे, त्यामुळे एकाच पक्षाकडे गृहमंत्रीपद कायम ठेवल्याने समन्वय साधण्यात मदत होते, असं वक्तव्य मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलं. त्यामुळे मुख्यमंत्री पाठोपाठ गृहमंत्रीपदही शिंदेंना मिळणार नाही हे जवळपास फिक्स झाल्याचं म्हणावं लागेल. मंत्रिपदाच्या वाटपातही भाजपाने शिंदेंना काही अटी घातल्याचं समोर येत आहे. Eknath Shinde यांच्या शिवसेनेतील अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, तानाजी सावंत, संजय राठोड या चार नेत्यांचा नवीन मंत्रिमंडळात समावेश करण्यास भाजपाचा आक्षेप आहे असं सांगितलं जात आहे. शिंदेंचे कोणते आमदार मंत्री होणार हे सुद्धा भाजप ठरवणार असल्याचं म्हटलं जात आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर शिंदेंनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून काम सुरू ठेवलं. Eknath Shinde मुख्यमंत्री असताना जनसामान्यांचा नेता म्हणून त्यांची प्रतिमा निर्माण होण्यात मुख्यमंत्री सहायता निधी विभागाचा मोठा वाटा होता. मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून Eknath Shinde यांनी अनेक गरजू रुग्णांवर मोफत उपचाराची सोय केली होती, ज्याला मीडिया कव्हरेजही मोठ्या प्रमाणात मिळायचं. यामध्ये मंगेश चिवटे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. शिंदेंचा खास म्हणून हे नाव सातत्याने पुढे येत होतं, त्यामुळे वैद्यकीय कक्षाच्या पलीकडे चिवटे दिसू लागले होते. आंतरवाली सराटी येथील मनोज जरांगे यांच्या उपोषणावेळी मंगेश चिवटे यांनी मध्यस्थाची भूमिकाही बजावली होती. मंगेश चिवटे अनेकदा Eknath Shinde यांचा संदेश घेऊन मनोज जरांगे यांच्याकडे जायचे. मनोज जरांगे यांनी आमरण उपोषण मागे घेण्यासाठी ज्या वाटाघाटी झाल्या होत्या त्यामध्ये मंगेश चिवटे यांचा सहभाग होता. मात्र आता चिवटेंकडील हे पदही काढून घेण्यात आलंय. त्यांच्याऐवजी आता डॉक्टर रामेश्वर नाईक यांची मुख्यमंत्री सहायता निधी विभागाच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे जनसामान्यांपर्यंत थेट पोहोचण्यासाठी महत्त्वपूर्ण असणारं आणि विशेषतः PR मध्ये कामाला येणारं एक महत्त्वाचं पद Eknath शिंदेच्या हातातून गेल्याच्याही चर्चा आहेत. थोडक्यात सध्या तरी सत्तेच्या वाटपात शिंदेची पिछेहाट होत असल्याचं चित्र आहे. आता ही पिछेहाट नेमकी किती असेल हे मंत्रिपदाच्या वाटपानंतरच कळेल. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.